नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 5 पासून तर 13 पर्यंत गळा उंची असली तर मुंड्यामध्ये, गळ्यामध्ये, शोल्डरमध्ये काय बदल होतात ते सांगणार आहे. आजपर्यंत ही माहिती तुम्हाला कुणीच सांगितली नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कसा स्किप करू नका, जेणेकरून तुमचा एकही टिप्सही मिस होईल. तर चला, इथे मी एक माप तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि त्यामध्ये कसे कसे बदल होत असते ते सुद्धा मी पेपरवर दाखवणार आहे. तर बघा, मी इथे 36 साईजच्या ब्लाऊजचे माप काढून ठेवलेले आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे आणि ब्लाऊजची रुंदी आहे 9 इंच, म्हणजे छातीचा चौथा भाग. 36 छातीचा चौथा भाग आपण इथे 9 इंच आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेले आहे. तर मी डायरेक्ट 11 इंच इथे लिहून घेतलेले आहे. आता मागचा गळा आहे 10 इंच, तर अर्धा इंच त्यामध्ये मी वाढून घेणार आहे. 10.5 इंचावर मी गळा टाकणार आहे. समोरचा गळा आहे 5.5 इंच, तर अर्धा इंच त्यामध्येही वाढून घ्यायची आहे आणि पूर्ण मुंडा आहे आपला 15 इंच. तर बघा, इथे सर्व काही मी लिहून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला पेपरवर काढून दाखवणार आहे. तुम्हाला पेपरवर मी स्टेप बाय स्टेप सर्व काही सांगणार आहे, तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तर इथे रुंदीला मी 11 इंच पेपर घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग 9 इंच आणि 2 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन. तर एक मार्किंग मी 9 इंचावर करणार आहे आणि एक 11 इंचावर करणार आहे. ब्लाऊजची उंची आहे तयार 13.5 इंच, तर मी इथे अर्धा इंच वाढून घेणार आहे. 14 इंचावर एक मार्किंग करणार आहे. तर पेपर मी इथे पहिलेच कट करून घेतलेला आहे. आता 36 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर आपण माप टाकत असतो, तर मी इथे 5.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे आणि एक मार्किंग 2.5 इंचावर करणार आहे. तर 2.5 इंचाचा आपला गळा होणार आहे आणि राहिलेले 3 इंच हे शोल्डर होणार आहे. मुंडा घेणार आहे मी 5.5 इंचावर. मुंड्याची उंची 36 साईजसाठी कधीही 5.5 इंचावर असते, पण जेव्हा तुमचा मागचा गळा हा मोठा असतो तसा तसं तुमच्या मुंड्यामध्ये, शोल्डरमध्ये, मुंडा खोलीमध्ये बदल होत जातात. तर इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहायला मिळणार आहे. फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला मुंड्याच्या साईडला 9 इंचावर, तर मी इथे मार्किंग करून घेत आहे. आता इथे मी गळ्याची उंची टाकणार आहे, तर गळ्याची उंची मी 12पर्यंत टाकणार आहे, तुम्हाला 13पर्यंत सांगणार आहे. तर बघा, इथं गळ्याची उंची टाकून घेतलेली आहे. आता हा बॉक्स मी तयार करून घेणार आहे. आता इथे मी तुम्हाला पुढे गळ्यानुसार शोल्डर आणि मुंड्यामध्ये काय बदल होतात ते तुम्हाला सांगणार आहे. खाली कमरची मार्किंग मी 8 इंचावर करणार आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन, एक मार्किंग 10 इंचावर करणार आहे. 8 आणि 10. आता ही लाईन मी ड्रॉ करून घेते. सुरुवातीला मी तुम्हाला 3 गळ्याचे माप सांगणार आहे, 5, 6, 7, नंतर 8, 9, 10 आणि नंतर 11, 12, 13 असे मी तुम्हाला सांगणार आहेत. आता 5, 6, 7 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे.
या मार्किंगवर इथे मी लिहून घेणार आहे 5, 6, 7, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा 5, 6, 7 इंच उंचीचा गळा आहे. जेव्हा तुमचा मागचा गळा 5, 6, 7 इंच उंचीला असतो तेव्हा तुमच्या मुंड्यामध्ये, शोल्डरमध्ये काहीच बदल होत नाही. जे आता आपण घेतलेले आहे तेच राहते. मुंडासुद्धा आपला 5.5च राहतो, त्यामध्ये काहीच बदल होत नाही. वरती जे गळ्याची रुंदी आहे त्यापेक्षा खालच्या गळ्याची रुंदी ही जास्त घ्यायची आहे, म्हणजे खालचा गळा हा खोलगट आला पाहिजे. तर आता 5 इंच गळ्यासाठी मी इथे वरती 2.5 आहे तर खाली 2.5 इंच तर घेणार आहे, एक सूत म्हणजे एक काडी वाढून घेणार आहे. 6 इंचासाठी 2 काडी वाढून घेणार आहे आणि 7 इंचासाठी डायरेक्ट 2.75 इंचावर गळ्याची मार्किंग करणार आहे. तुम्हाला जर जास्तच खोलगट गळ्याचा आकार पाहिजे असेल तर तुम्ही 3 इंचावर सुद्धा 7 इंचासाठी मार्किंग करू शकता. 7 इंच गळ्यासाठी तुम्ही वरती 2.5 इंच आहे तर खाली 3 इंच सुद्धा घेऊ शकता आणि 6 इंच गळ्यासाठी त्यापेक्षा थोडीशी कमी 2.75 घेऊ शकता. 5साठी 2.5पेक्षा 2 सूत जास्त 2.75 घेतले तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. पण तुम्ही जर वरच्या गळ्याची रुंदी ही 2.5 इंच आहे, खालीही 2.5 घेतली तर तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित येणार नाही. मागे जे टक्स पडतील ते टक्स पडल्यावर तुमच्या गळ्याचा आकार हा बिघडेल. चला तर आपण पुढच्या 3 गळ्याकडे वळूयात. पहिले मी तुम्हाला 5, 6, 7 बद्दल माहिती सांगितली होती. आता मी तुम्हाला 8, 9, 10 या 3 गळ्याबद्दल सांगणार आहे. या 3 गळ्यासाठी मी जे तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये गळा रुंदी, शोल्डर, मुंडा कसा कमी करायचा हे सुद्धा माहीत होणार आहे. तर बघा आपला गळा आता 8, 9, 10 उंचीला आहे. तर जी आपण सुरुवातीपासून 5, 6, 7 साठी 5.5 इंचावर शोल्डरचे माप टाकले होते, म्हणजे सुरुवातीपासून जे आपण माप टाकत असतो 5.5 इंचावर टाकले होते, तर आता आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच कमी करायची आहे, ते 5 इंचावरच टाकायचं आहे. गळासुद्धा अर्धा इंच कमी करायचा आहे. 2.5चा गळा होता तर 2चा करायचा आहे आणि 5.5 पर्यंत आपण जे मार्किंग केली होती ती 5 पर्यंत करायची आहे, म्हणजे अर्धा इंच आपल्याला कमी करायचा आहे, हे तुम्हाला लक्ष द्यायचे आहे. आता बघू शकता मुंडा आपला अर्धा इंच अलीकडे आलेला आहे. तर मी जशीच्या तशी मार्किंग करून घेणार आहे. मुंड्याची उंची 5.5 इंचच उंचीला ठेवणार आहे, फक्त मुंडा अर्धा इंच आत आला. मुंड्याचा आकार मी तुम्हाला सांगते. 5, 6, 7 साठी मागच्या साईडला मुंड्याचा आकार 1.5 इंचावर टाकायचा आहे. 7, 8, 9 साठी 0.25 इंच कमी करायचे आहे, म्हणजे 1.25 इंचावरच मुंड्याची खोली टाकायची आहे. तर बघू शकता वरती गळा आपला रुंदीला कमी झालेला आहे, 2 इंच झालेला आहे. तर बघा 8 साठी आपल्याला 2.5 इंच घ्यायचे आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे, तर 3 पर्यंत तो गळा रुंदीला खाली जाऊ द्यायचा आहे 8, 9, 10 साठी. तर बघा खाली मी 8 साठी घेतलेले आहे 2.5 इंच, 9 साठी 2.75 इंच आणि 10 साठी 3 इंच अशी मी रुंदी खाली ठेवलेली आहे. म्हणजे जसजसा तुमच्या गळ्याचा उंचीला आकार वाढत जाईल तसा तसा तुमचा वरती गळ्याची रुंदी कमी होत जाईल आणि खाली रुंदी वाढत जाईल. त्यामुळे काय होईल, तुमचा गळा असा खाली पडणार नाही, फाकटा होणार नाही. वरती जर तुमचा गळा रुंदीला जास्त घेतला तर तुमचं शोल्डर उतरेल, गळा उतरेल आणि ब्लाऊज पूर्ण बिघडेल. 8, 9, 10 गळ्यासाठी आपण गळ्यापासून ते शोल्डरपर्यंत 5 इंचावर माप टाकले होते, तर गळा आपला 2 इंचाचा आणि शोल्डर होईल 3 इंचाचं. इथे मी तुम्हाला लिहून देणार आहे जेणेकरून तुम्हाला समजेल. आता मी तुम्हाला गळ्याची उंची जर 11, 12 किंवा 13 पेक्षा जास्त असली तर काय करायचे ते सांगणार आहे. आता मी तुम्हाला इथे आखून दाखवणार आहे. तर पहिले आपण 11 आणि 12 इंचावर गळा टाकून घेऊयात. तर मी आता इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि आखून घेणार आहे. 11, 12 पेक्षाही तुमचा गळा उंचीला मोठा असेल तर सुरुवातीपासून कितीला माप टाकायचे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. 8, 9, 10 साठी आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5 इंचावर माप टाकले होते. पहिल्या मापापेक्षा अर्धा इंच कमी केले होते, तर आता आपल्याला पुन्हा अर्धा इंच कमी करायचे आहे. 5 पर्यंत टाकले होते तर आता आपल्याला 4.5 इंचावरच माप टाकायचे आहे. आणि गळा आपला रुंदीला 2 इंच राहिला होता तर गळ्यातही आपल्याला अर्धा इंच कमी करायचे आहे. 1.5 इंचावर आपला गळा करायचा आहे, तेव्हा आपला गळा कसाच पडणार नाही, शोल्डर उतरणार नाही. आता वरती गळा रुंदी 1.5 इंच झाली तर खाली आपल्याला 2 इंच घ्यायची आहे 11साठी, 12साठी घ्यायची आहे 2.5 इंच, 13साठी घ्यायची आहे 3 इंच. अशी तुमच्या गळ्याची रुंदी खाली वाढणार आहे, त्यामुळे तुमचा गळा व्यवस्थित येईल हे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. तर यामध्ये माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी मला म्हणतील की ताई इतका मोठा गळा असतो का, 13पर्यंत गळा असतो का? तर हो असतो, कारण की ज्या ब्लाऊजची उंची 15 इंच 16 इंच तयार असते किंवा उंच लेडीज असली तर तिचा ब्लाऊज हा उंचच असतो. आणि आता सध्या ब्लाऊजची उंची ही जास्त ठेवण्याची ट्रेंड चालू आहे. गळ्याची उंची वाढली तर आपले शोल्डरही कमी होणार आहे. तर बघा, पहिले आपण अर्धा इंच आतमध्ये घेतले होते, तर आता पुन्हा आतमध्ये आपल्याला अर्धा इंच शोल्डर घ्यायचे आहे. तर बघू शकता सुरुवातीपासून आपले 4.5 इंचावर शोल्डरपर्यंत माप हे झालेले आहे. बरोबर 4.5 इंचावर घ्यायचे आहे आणि मुंडा टाकायचा आहे. तर बरोबर मुंडा मी अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे. अशा पद्धतीने मुंडाही आपला अलीकडे अलीकडे येत जातो. आता 11-12 गळ्याची उंची आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर जी मुंड्याची खोली आहे ती आपण इथून देत असतो, तर ती आता आतमध्ये आपली जाणार आहे. तर ती किती घेणार आहोत आपण, 1.5 इंच 5, 6, 7 साठी घेत असतो.
नंतर त्या मुंड्याची उंची मोजायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. तर बघा इथं मी मध्य काढणार आहे. मध्य निघालेला आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेर साईडने पाव इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे मागच्या मुंड्यासाठी आपण जी खोली टाकलेली आहे ती 1.5 इंचावर टाकलेली आहे, हे लक्षात ठेवा. हे कशासाठी, 5, 6, 7 इंच गळा उंचीला असला तर. बघा मी इथे मार्किंग करून दिलेली आहे. तर ही आहे 1.5 इंच, 1.5 इंच. 8, 9, 10साठी किती खोली द्यायची आता तुम्हाला मी सांगणार आहे. तर 8, 9, 10साठी आपला मुंड्याची मार्किंग कोणती आहे, जी आतमध्ये अर्धा इंच आलेली आहे ती 8, 9, 10साठी आहे. तर तिथून आपल्याला 1.25 इंचावर मार्किंग करायचे आहे, पाव इंच कमी करायचे आहे. जे आपण 1.5 इंचावर खोली टाकली होती तर पाव इंच कमी करायची आहे. ती मार्किंग आपली आतमध्ये जाणार आहे. ती मधातली आहे ती 8, 9, 10साठी आहे. त्याच्या अलीकडची आहे ती 11, 12 किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर गळा असेल त्यासाठी आहे. तर एकदम सुरुवातीची ही 10च्या नंतरचा जो गळा आहे त्यासाठी आहे. बघा 4.5 इंचावर जी आपण टाकली होती ते तिथून आपल्याला एकाच इंचावर मार्किंग करायची आहे. मुंडा खोली एकाच इंचावर करायची आहे. म्हणजे जास्तीत जास्त गळा तुमचा मागचा मोठा असला तर तुम्हाला मुंडा खोली ही एकाच इंचावर द्यायची आहे. हे तुम्हाला मी प्रत्येक मापानुसार आज सांगितलेले आहे. इतकी सोपी माहिती आणि इतकी परफेक्ट माहिती तुम्हाला आजपर्यंत कुणीच सांगितली नसेल. तुमच्या गळ्याची उंची जर जास्तच मोठी असेल, 7पेक्षा जास्त असेल तर जी मागचे टक्स आहे ते तुम्हाला कमी घ्यायचे आहे. त्याची रुंदी तुम्हाला कमीच ठेवायची आहे, पाव इंचावरच ठेवायची आहे. त्यामुळे तुमचा गळा उतरणार नाही.
अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा मुंड्याच्या साईडला फिटिंगपासून ते मार्जिनपर्यंत अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल की तुमच्या मुंड्यामध्ये तुमचं ब्लाऊज कासणार नाही, फिट्ट होणार नाही, व्यवस्थित तुमचा मुंडा बसेल. ब्लाऊज हा मागच्या साईडला उचलू नये, वर जाऊ नये, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फिटिंगपर्यंत मागच्या साईडला असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि जिथे मध्य निघालेला आहे तिथून
शिलाई मार्जिनपर्यंत अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. ही लाईन अर्धा इंचावर ओढून घ्यायची आहे आणि असे कट करायचे आहे. त्यामुळे काय होईल की तुमचे मागचे टक्स पडल्यावर तुमचा ब्लाऊज हा मागच्या साईडला उचलल्यासारखा होणार नाही आणि समोरच्या साईडला येणार नाही. ही आहे परफेक्ट कटिंग. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम खोलवर माहिती सांगितलेली आहे आणि बारीक बारीक टिप्ससुद्धा दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल आणि समजलाही असेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.